दिव्यांगांच्या समस्याकडे सरकारचे पूर्णतः दुर्लक्ष असून मी महाराष्ट्र बँकेकडून कर्ज घेतले आहे, मात्र ते माफ झाले नाही, शौचालय मंजूर झाले नाही, घरकुल मिळाले नाही व सततच्या नापिकीला कंटाळून आत्महत्या करत असल्याची ध्वनिफीत सामाजिक स्थळावर प्रसारित करत Kannad तालुक्यातील नेवपूर खालसा येथील दिव्यांग शेतकरी त्र्यंबक धोत्रे वय 49 वर्षे यांनी जायकवाडी येथील नाथसागरात जलसमाधी घेत आत्महत्या केली. मंगळवार रोजी मृतदेह मिळाल्यानंतर संतप्त प्रहार अपंग सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व नातेवाईकांनी Kannad तहसील कार्यालयाच्या आवारात मृतदेह आणला. यावेळी प्रशासनाची चांगलीच धावपळ उडाली. प्रजासत्ताक दिनाच्या दुसऱ्या दिवशी सोमवार तारीख 27 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर सुरू असलेल्या दिव्यांगाच्या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी दिव्यांग त्र्यंबक धोत्रे हे त्यांच्या तीन चाकी मोटरसायकल क्रमांक MH 20 DY 9987 Chhatrapati Sambhajinagar येथे गेले होते. तेथून त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे खासदार, Kannadचे आमदार, पोलीस प्रशासन तसेच पत्रकार यांना उद्देशून अपंगाच्या समस्याकडे शासनाचे दुर्लक्ष होत असून सामाजिक स्थळावर भावनिक ध्वनिफीत व पत्र लिहून आत्महत्या करत असल्याचे प्रसारित केले. तदनंतर त्याचा मृतदेह हा जायकवाडीच्या नाथसागरात आढळून आला. सदर मृतदेह मंगळवारी 11:30 वाजेच्या सुमारास प्रहार अपंग संघटनेचे पदाधिकारी आणि नातेवाईक यांनी Kannad तहसील कार्यालयाच्या आवारात आणला. यावेळी संघटनेच्या वतीने मागण्याचे निवेदन उपविभागीय अधिकारी संतोष गोरड, तहसीलदार विद्याचरण कडवकर यांना देण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी संतोष द्वारकुंडे यांचीही उपस्थिती होती. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की दिव्यांगाच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करावी, सदरील दिव्यांगाची संपूर्ण कर्जमाफी करावी, विशेष बाब म्हणून घरकुल देण्यात यावे, शेतकरी आत्महत्या म्हणून सर्व योजना मिळाव्यात आदी मागण्या करण्यात आल्या. सदर मागण्या 10 दिवसात मंजूर करण्यात याव्यात, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. प्रशासनाने लवकरच मागण्या मान्य करण्यात येतील असे आश्वासन प्रशासनाकडून उपविभागीय अधिकारी संतोष गोरड यांनी दिल्याने मृतदेह नेवरपूर येथे नेण्यात आला. पोलीस बंदोबस्तात प्रसंगी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी संतोष गोरड म्हणाले की दिव्यांग त्र्यंबक धोत्रे यांनी आत्महत्याच्या बाबतीत टाकलेल्या ध्वनिफीत व पत्र टाकल्यानंतर प्रशासनाने त्यांचे मोबाईल लोकेशन काढले, मात्र पोलीस तिथे पोहोचण्यापूर्वीच त्र्यंबक धोत्रे यांचा मृत्यू झाला होता. हे दुर्दैव आहे. मात्र धोत्रे यांचे शौचालय निधीबाबत पोर्टलवर आहे, तर निधी प्राप्त होताच तो निधी कुटुंबियांना देण्यात येईल. लवकरच घरकुल, शेतकरी आत्महत्या नुकसान भरपाई, संजय गांधी योजनेचा लाभ देण्याची व्यवस्था करण्यात येईल. तसेच दिव्यांग व्यक्तीच्या विविध कार्यालयातील कामे अथवा तक्रारी या 5 दिवसात मागवण्यात येणार असून त्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल. यावेळी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस निरीक्षक रघुनाथ सानप, सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी, रामचंद्र पवार, शिवाजी नागवे, पोलीस उपनिरीक्षक चांद मेंढके यांच्यासह पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला.
तर या सर्व प्रकरणाबाबत मी मराठीच्या प्रतिनिधी यांनी आमदार बच्चू कडू यांच्याशी संवाद साधला तेव्हा बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली आहे की राज्यकर्ते 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहेत, मात्र शेतकरी आणि दिव्यांगाची कर्जमाफी केंद्र व राज्य सरकार करू शकत नाही, ही लाजिरवाणी बाब आहे. 2022 पासून दिव्यांगांसाठी घरकुलचे GR काढतो असे म्हणाले, मात्र अद्याप काढलेला नाही. सरकार पोकळ विकासाच्या गप्पा मारत आहे, असे दिव्यांगांचे नेते माजी आमदार बच्चू कडू यांनी मी मराठीच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले आहे.